सर्वांना गुड मॉर्निंग. आत्ता बघा 11:45 झालेत आणि माझ्या आज नियोजनाच्या पुरत्या 12 वाजलेत असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण बऱ्याच वेळेस प्रत्येक गोष्ट आपण ठरवली तशीच होती असं नाही. बऱ्याच वेळेस आपण ठरवतो एक आणि होतं एक. तसंच आज माझं झालं असं की टिफिनसाठी ठरवलं होतं सोयाबीन चंक्सची भाजी करायची, पण परत दिदो ऐन टायमिंगला म्हटली मी ही भाजी खात नाही, मला जास्त आवडत नाही. परत ती भाजी कॅन्सल केली, डाळ कांदा केला, शेवग्याची शेंग केली. अशा पद्धतीनं सगळ्या नियोजनाच्या 12 वाजल्या. आणि हे का सांगते मी तुम्हाला, तर माझं पण असं नसतं की तुम्ही माझं डेली रुटीन बघत असता, पण प्रत्येक दिवशी माझं पण रुटीनप्रमाणे सगळं काम पूर्ण होईल असं नसतं. काही तर रुटीनमध्ये चेंजेस होतातच. आणि आदल्या दिवशी आपण ठरवलेलं असतं की ही भाजी करूया, असं करूया, तर त्याच्या पद्धतीनंच आपण सगळी तयारी केलेली असते. पण तशाच पद्धतीनं जर सकाळी आपला मेनू चेंज केला तर तीच भाजी केली जाईल असं होत नाही. म्हणून म्हटलं सांगावं, बऱ्याच वेळेस तुम्हाला वाटत असेल की ह्यांचं डेली ठरवलंय तसंच कसं होतं, तर असं काही नसतं. तुमच्यासारखं आमचं पण मागं पुढं नियोजन सगळं होत असतं. तर पूजा कराय बघा, आत्ता मला बरोबर 11:30ला माझी सगळी देवपूजा वगैरे करून झाली. इथं बघा धूप चालू आहे आणि दिसतच असेल तुम्हाला हे बघा. तर म्हणून म्हटलं दाखवावं की असं काही नसतं की आमचं पण रुटीन मागं पुढं होतं. आणि देवपूजा दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. मस्त इथं धूप चालू आहे बघा आता सध्याला. सगळं मंदिर वगैरे छान. आज थोडं लेट झालंय तर म्हटलं व्यवस्थित तांब्या वगैरे हा काही रोज घासत नाही, कारण कारखाना जवळ असल्यामुळे तो रोज जरी घासला तरी काळाच पडतो, त्यामुळं 3-4 दिवसातून एकदाच मी क्लीन करत असते. तर असं मस्त अशी छान पूजा करून घेतली आणि आपल्या दारातली सगळी फुलं आहेत. अगदी तुळशी श्रीकृष्णांना आवडते म्हणून तुळशी अर्पण केली आहे. इथं 5 पाकळ्यांचा गोकर्ण महादेवांना अर्पण केलाय. तर जी जी आता आपल्या गुलाबी शेवंतीला फुलं यायला लागलेत, पिवळी आणि पांढरी शेवंतीला आणखीन फुलंच आली नाही. ह्या वर्षी खूप लेट झालं. मागच्या वर्षीचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला खूप फुलं आलती. तर अशी जी जी मला आज आपल्या म्हणजे बागेत फुलं सापडलेत ना, ती सगळी देवांना अर्पण केलीत. स्वयंपाक, किचन ओटा वगैरे बघा सगळं आवरून झाले. फक्त आता इकडं पूजा करताना थोडासा माझ्याकडून पसारा झालाय, तो मला आवरून घ्यायचा आहे. तर इथं बघा ही मस्त अशी शेवग्याची शेंग केली आहे आणि डाळ कांदा केलता तो थोडासा शिल्लक राहिलाय, बास होतो. नास होण्यापेक्षा संपल्याला कधीही चांगला. आणि आजचं माझं आता पुढचं जे काम आहे ते म्हणजे मी आज आपले जे गार्डन आहे ना त्याच्यामध्ये झाडांना सगळ्या DAP देणार आहे, जेणेकरून फुलं कळ्या वगैरे चांगले निघतील. थंडीत बऱ्याच वेळेस झाडांची वाढ थोडीशी थांबलेली असते, म्हणजे जशी पाहिजे तशी होत नाही. जशी पावसाळ्यात फुटतात, जशी उन्हाळ्यात पण थोडीफार काळजी घेतली तर म्हणजे फुटतात, तसं थंडीत नाही. अगदी कोंब वगैरे येण्यासाठी त्यांना खाद्याची भरपूर गरज असते. आणि गुलाब ही तर जात अशी आहे की खूप खादाड आहे <laughs> आणि त्याला खूप सारं म्हणजे जे काही तुम्ही फर्टिलायझर टाकाल तितकं कमी असतं. मग शेणखत टाका, DAP टाका, म्हणजे जे पण काही टाका, म्हणजे कंपोस्ट कुठलंही टाका तर कमीच असतं. जेवढं तुम्ही फुलांच्या झाडाला खाद्य जास्त टाकाल ना तितकी जास्त फुलं येतात. त्यामुळे चला घरातलं तर सगळं बघा चकाचक करून झालंय माझं, झाडून वगैरे सगळं झालंय. आता म्हटलं खूप वेळ न घालवता आता उद्या वगैरे झाडांना पाणी द्यावं लागेल, कारण थंडीच्या दिवसात काय झाडांना एवढं पाणी लागत नाही. तर म्हटलं पाणी देण्या अगोदर आज वेळ आहे माझं झालंय आता सगळं, तर म्हटलं DAP सगळ्या झाडांना देऊन घेऊया. तर चला मग तुम्हाला DAP म्हणजे काय ते पण दाखवते आणि तुमच्याशी बोलत बोलत झाडांना DAP टाकून पण घेते.
तर असं हे DAP असतं, साधारणतः साबुदाणा वगैरे असतं त्या पद्धतीनं, आणि त्याच्यामध्ये व्हाईट आणि ब्लॅक कलरचे असे दाणे दाणे असतात. आणि समोर जो गुलाब बघताय त्याला तुम्ही बघताय आता छान अशा लाल रंगाची पानं तुम्हाला दिसतात. मस्त असा नवीन फुटवा थोडाफार आलाय, परंतु त्याची चांगली हेल्दी वाढ होण्यासाठी आणि येताना जी फुलं येणार आहेत ती चांगली हेल्दी येण्यासाठी असं त्याला अधूनमधून खाद्य देणं फार गरजेचं असतं. फुलाचं कोणतंही झाड असू द्या त्याला खाद्याची खूप गरज असते, जसं सुरुवातीला मी सांगितलं तसं. आणि हे DAP आहे ना ते आपल्याला जे आपलं कोणतंही फुलझाड असू द्या त्याच्या जवळ म्हणजे बुडाच्या जवळच उकरायचं आहे आणि तिथं अगदी साधारणतः अर्धा चमच्यापर्यंत DAP आपल्याला टाकायचं आहे. बरेच जण मला विचारतात बघा तुझी एवढी झाडं कशी छान आहेत किंवा झाडांना तुझ्या एवढी छान छान फुलं कशी येतात, मग त्याच्यामागचं कारण हेच आहे की मी नेहमी त्यांची काळजी घेत असते. मला कधी शेणखत वाटला टाकावा तर 15 दिवसातून महिन्यातून मी त्यांना सगळ्यांना उकरून घेऊन शेणखत थोडासा बुडाशी टाकत असते. कधी कधी 15 दिवसातून असं थोडं थोडं DAP वापरत असते. त्यानंतर घरात जे आपल्या बटाट्याची सालं किंवा किचन वेस्ट जे असते की नाही, कांद्याचा पाला वगैरे, तर ते सुद्धा एका 5-7 लिटर बादलीत पाणी घेते आणि त्याच्यात ती सगळा पालंपाचोळा एक रात्रभर भिजत घालते आणि गाळून किंवा तसंच पाणी आहे ना मी सगळ्या झाडांच्या बुडाशी मगाच्या मदतीनं ओतत असते. तर फुलझाडांना जर तुम्हाला चांगली फुलं यावी वाटत असतील हेल्दी आणि झाडसुद्धा चांगलं हेल्दी राहावं, त्याला कुठल्याही प्रकारचं मुळांना वगैरे किडे वगैरे फंगस वगैरे लागू नये असं तुम्हाला वाटत असेल ना, तर झाडांची सुद्धा खूप मुलांसारखी काळजी घ्यावी लागते. त्याच्या बुडाशी अधूनमधून फंगीसाईड मारावं लागतं किंवा मवा पडला तर मवासाठी औषध असतं ते वापरावं लागतं. आणि शक्यतो बघा जितकं त्याच्या मुळाशी खाद्य देता येईल ना आपल्याला तितकं दिलं ना तर झाडांची वरच्या दिशेने जी ग्रोथ आहे ना म्हणजे वरचा फुटवा वगैरे तो चांगला होतो. आणि आपल्याला बघा झाडांचं दिसतच असते की कोंब यायला लागलेत किंवा छान अशा कळ्या निघायला लागलेत, तर कोंब जेव्हा यायला चालू होतेत ना त्यावेळेसच त्याला छान छान फर्टिलायझर द्यायचे, म्हणजे झाडंसुद्धा छानरित्या ग्रो होतात.
सगळ्या झाडांना DAP मस्त असं घालून झाले. दाखवलं तुम्हाला. तुम्ही कुठल्याही नर्सरीत जाऊन DAP मागितलं तरी तुम्हाला भेटून जाईल. तर सगळ्याच झाडांना थोडं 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 घातलं DAP. आणि म्हणजे आता उद्या आता बघितलं उकरताना तर बराचसा ओलावा अजून आहे आपल्या झाडांमध्ये. तर म्हटलं उद्या संध्याकाळी वगैरे जर पाणी द्यावंसं वाटलं तर बरोबर ते विरघळून छान असं सगळ्या मुळांना पोचतंय. आणि DAP देताना अगदी मुळांच्या जवळ म्हणजे झाडाच्या बुडाच्या जवळ उकरायचं आणि चिमूटभर म्हणजे पोहे खाण्याचा अर्धा चमचा वगैरे DAP टाकायचं. असं तुम्ही 15 दिवसातून एकदा टाकलं ना तर छान झाडांची वाढ येते, फुलं चांगली येतात आणि झाडं चांगली फुटतेत पण त्यांची प्रतिकारशक्ती वाढते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. फक्त टाकताना प्रमाणाची काळजी घ्या, थोडं टाका सुरुवातीला. जर मी आता 15 दिवसातून अर्धा अर्धा चमचा प्रत्येक झाडाच्या बुडाशी घालते, तर तुम्ही त्याच्यापेक्षा थोडं घाला, म्हणजे झाड जळणार नाही, तुम्हाला एक अनुभव येईल त्यातून. तर आता मस्त जेवण करते, हात धुते अगोदर, कारण औषधाने हात भरलेत त्यामुळं. आणि इथं बघा आपलं जे इंडोर होतं ना इथं लिपस्टिको, ते सुद्धा थोडंसं उन्हाला आणून ठेवलंय, कारण थंडीमुळं अक्षरशः त्याच्यामध्ये त्या झाडामध्ये जीव नसल्यासारखंच झालं, म्हणून त्याला असं बाहेर छान ठेवलंय उन्हासाठी, कवळवून येतंय फक्त सकाळचं तिथं. तर आता जेवणात काय काय दाखवतेच तुम्हाला. मस्तपैकी ताक करायचं अगोदर. या सगळेजण जेवायला बसले, खॉटवरती बसले, इथं हॉलमध्ये खॉट आहे आपल्या, तर त्याच्यावरती जेवायला बसली आहे मी, कारण खाली बसलं ना एवढं थंड लागतंय, बसकर घेऊन पण बसू शकतो, पण तरी पण म्हटलं चला आहे इथं खॉट, त्या दोघे अभ्यासाला बसतात तर त्याच्यावरतीच मी पण बसली आहे, म्हणजे खाली पायाला थंड लागणार नाही. आणि काय काय घेतलंय जेवणात ते तुम्हाला दाखवते मी. तर मस्त अशा बघा इथं आहेत रात्रीच्या चकोल्या थोड्याशा शिल्लक, रात्रीचा बेत होता आमचा, चकोल्या आणि पापड. बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसते. रात्रीचा बेत तर तुम्हाला मी सांगितल्या, मस्त अशा चकोल्या होत्या आणि पापड वगैरे बाजरीचे वगैरे तळले होते. आणि इथं बाजरीची कडक मस्त अशी अर्धी भाकरी घेतली आहे मी. आणि सगळ्यात आवडतीची माझी भाजी म्हणजे शेवग्याची शेंग आणि मटकीच्या डाळीचा थोडासा डाळ कांदा घेतला आहे. आणि थंडीचे दिवस आहेत तरी पण दही पण खाल्लं पाहिजे आपण लेडीजनी तर जास्त करून खाल्लं पाहिजे, तर त्यामुळं मग छोटी एक वाटी दही घेतले. म्हणाल किती खाती आहे तू, तर ह्याच्यानंतर एवढं जेवण केलं ना अर्धीच भाकरी घेतली आहे बघा. तर संध्याकाळीच जेवण ह्याच्यानंतर, एवढं खाल्ल्यानंतरचं संध्याकाळीच डायरेक्ट जेवण आहे. आता तुम्हाला दाखवलं जवळ 12 सव्वा 12 झालेत आणि आज फक्त मी सकाळी चहा घेतला आणि त्यानंतर एक संत्री घेतली होती. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की संत्री आणलेल्या दाखवले होते मी. तर छोटीशी एक संत्री खाल्ली होती. तर आता एवढं मस्त असं भरपेट जेवण करणार आहे. संध्याकाळचं जेवण हल्ली कसं होतंय, लाईट होतंय, त्या दोघी पण जास्त जेवायला नको म्हणतात, त्यामुळे हेवी जेवण आम्ही संध्याकाळी कुणीच करत नाहीये. पहिलं कसं असायचं की जसं सकाळी 2 भाज्या चपाती भाजी लागते तसंच संध्याकाळी सगळं करावं लागायचं. तर आता तसं होत नाही. त्या दोघी पण मोठ्या झाल्यात, त्यांची थोडं आता खाण्याच्या चॉईस वेगळ्या झाल्यात, त्यामुळं त्यांना असं वेगळं काहीतरी हवं असतं. भाजी चपाती संध्याकाळी नको असते, त्यामुळे सगळ्याचंच लाईट होते. तर घेते जेवण करून आणि नंतर भेटते तुम्हाला.
जेवण झालं आणि त्यानंतर म्हटलं चला दिवाळीच्या गडबडीमध्येच हे फर्निचर करून झालं आणि त्याच गडबडीत या सगळ्या साड्या ब्लाऊज वगैरे जसे जमले होते तसेच अगदी कपाटामध्ये ठेवून दिले होते. तर म्हटलं आज आपल्याकडं थोडासा त्या दोघींना आणायच्या अगोदर वेळ शिल्लक आहे, तर थोडीशी अरेंजमेंट व्यवस्थित करूया जेणेकरून कपडे व्यवस्थित बसतील आणि आणखीन जे काही बाहेर शिल्लक आहेत त्या कपड्यांसाठी जागासुद्धा होईल. आणि खरं सांगू तर हे 2-3 जे ड्रेस आहेत अगोदरचे ते तसेच पडून आहेत आणि ते मला वापरायला काढायचे. ठेवून ठेवून पण त्या कपड्यांचा काहीच उपयोग होत नाही, म्हणजे तो ट्रेंडही निघून जातो आणि नंतर मग कालबाह्य फॅशन झाल्यानंतर आपल्याला पण घालावेसे वाटत नाहीत. एकतर माझ्याकडे जास्त ड्रेसच नाही आहेत. जो तुम्ही आता मधला ड्रावरच्या खालचा कप्पा बघताय ना, तिथं फक्त जेवढे 4 ते 5 ड्रेस दिसतात आहे ना तेच आहेत माझ्याकडं, कारण साड्या प्रेमी असल्यामुळं माझ्याकडं भरपूर अशा साड्या आहेत. परंतु आत्ता ना ड्रेस घालायलाच जास्त बरं वाटतं, कारण या दोघींना सारखं शाळेतून आणायला सोडायला वगैरे जावं लागत असतं आणि गाडीवरून जाताना ना साडी घातलेली असेल ना तर बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आपल्याला पाय टेकवण्याची गरज असते ना तेव्हा साडीचा फॉल म्हणा किंवा निऱ्यात पाय अडकला जातो, त्यामुळं दोघी एकतर गाडीवरती पाठीमागं आणि नंतर साडी, मग ते थोडंसं रिस्क राहते. त्यामुळं मी पण हल्ली जास्त भर माझा ड्रेस घालण्यावरतीच असतो. मग म्हटलं चला आता हे जे जुने पहिले ड्रेस आहेत गेल्या वर्षीचे वगैरे किंवा त्याच्याही अगोदरचे, तर ते ड्रेस जे आहेत ते आपण वापरून टाकूयात. म्हणजे काही वेळेस ज्यावेळेस आपण जुन्या गोष्टी वापरतो तेव्हाच नव्या गोष्टी येतात आणि जुन्या गोष्टी कपाटातून काढतो तेव्हाच नव्या गोष्टींसाठी मस्त अशी जागा होते. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत बघा इथं थोडंफार कपाटातले जे मला ड्रेस वापरायचे होते तेही काढून घेतले आणि ही नवीन एक दिदोसाठी तिचे टॉप आणि कुर्ती घेतली होती, त्याच्यावरती ओढणी नव्हती तर ती ओढणी सोडून ठेवली. त्याचा कसा नवीन आणल्यानंतर पिळाच असतो. आणि बघा त्यांच्या मागं पण शाळेची गडबड असते, त्यातनं पण त्यांची मला जवळजवळ खूप म्हणजे खूप हेल्प असते. त्या दोघी सगळं स्वतःचं स्वतः करतात आणि आवरतात पण. पण अधूनमधून आपण स्वतः जरा आवरलेलं कसं वेगळं असतं, म्हणून म्हटलं स्वतःचंही कपाट आवरूया आणि त्यांचीही कपडे व्यवस्थित ठेवूया. तर तुमच्याशी बोलत बोलत ते आवरून घेतलं आणि ही जी साडी दाखवतीये ना तर अगदी 14 वर्षापूर्वीची ही वाईन कलरची साडी आहे आणि ती आहे माझ्या भावाच्या लग्नातली. तर नंतर कधी तर तुमच्याशी माझं असं साडी कलेक्शनसुद्धा नक्कीच मी शेअर करेन, तुम्ही जर कमेंट केलीत तर. आणि आजचा छोटासा छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर माझे vlog आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.